आज आपण मोरावळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. मोरावळा आपण गूळ वापरून बनवणार आहोत. मोरावळा बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. या पद्धतीने जर मोरावळा बनवला तर मोरावळा 1.5 ते 2 वर्ष टिकतो. आहे तसाच मऊसूत आणि रसरशीत राहतो, अजिबात खराब होत नाही. थंडीच्या दिवसात आवळे जास्त प्रमाणात उपलब्ध असतात, त्यामुळे थंडीच्या दिवसात जर मोरावळा बनवून ठेवला तर तो वर्षभर आपल्याला पाहिजे तेव्हा खाता येतो. या पद्धतीने जर मोरावळा बनवला तर मोरावळा अगदी रसरशीत तयार होतो. आणि मोरावळा बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्य लागणार नाही. अगदी मोजक्याच 2 ते 3 साहित्यात आपण मोरावळा बनवून तयार करणार आहोत. अगदी झटपट मोरावळा बनवून तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मोरावळा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आपल्याला स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचे आहेत. आवळे निवडताना आवळे मोठ्या साईजचे निवडायचे आहेत, छोटे छोटे आवळे आपल्याला घ्यायचे नाही किंवा अजिबात खराब आवळे यामध्ये घ्यायचे नाही, नाहीतर मोरावळा जास्त दिवस टिकणार नाही, लवकर खराब होईल. आता इथे 1 किलो आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते सुकवून घेतलेले आहेत. सुकवून झाल्यानंतर ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर कढईवरती चाळणी ठेवायची आहे. हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत 20 मिनिटं. यावरती झाकण ठेवून आता मीडियम फ्लेमवरती आवळे आपण वाफवून घेऊया. 20 मिनिटापेक्षा जास्त आवळे आपल्याला वाफवायचे नाही, नाहीतर ते खूप जास्त शिजतील. जास्त आवळे आपल्याला शिजवायचे नाही, फक्त ते नरम होतील इतपत आपल्याला आवळे शिजवून घ्यायचे आहेत. इथे 20 मिनिटं झालेली आहेत. आवळ्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि तुम्ही बघू शकाल आवळे वाफून झालेले आहेत. जास्त आवळे आपल्याला शिजवायचे नाही. आता हे आवळे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. तासभर आपल्याला आवळे थंड करून घ्यायचे आहेत. 1 तासानंतर आवळे थंड झाल्यानंतर आवळे कोरडे होतात, त्यावरचं पूर्णपणे मॉइश्चर संपतं, अजिबात आवळे ओले राहत नाही. इथे तुम्ही बघू शकाल आवळे नरम होईल इतपत आपण शिजवून घेतलेले आहेत, यापेक्षा जास्त शिजवायचे नाही. आता एका फोकच्या मदतीने आपल्याला याला होल करून घ्यायचे आहेत, काट्या चमच्याच्या मदतीने. अशा प्रकारे होल करून घेतले की आतपर्यंत पाक मुरतो आणि आवळा मोरावळा रसरशीत तयार होतो आणि खायलाही अगदी अप्रतिम लागतो. या पद्धतीने आपण सगळ्या आवळ्यांना होल्स करून घेऊया. शक्य होतील तितके आपल्याला होल्स करायचे आहेत, म्हणजे आवळा आतपर्यंत रसरशीत असा तयार होतो. सगळ्या आवळ्यांना आपण होल्स करून घेऊया. आवळे वाफण्याआधी आवळ्यांना होल्स करायचे नाही. आवळे वाफवून झाल्यानंतर आवळ्यांना होल्स करायचे आहे, म्हणजे आवळे वाफल्यानंतर ते नरम होतात आणि होल्स करायला अगदी सोपं जातं, जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. इथे सगळ्या आवळ्यांना मी होल्स करून घेतलेले आहेत आणि आवळे बघू शकता तुम्ही पूर्णपणे कोरडे आहेत, अजिबात यामध्ये पाणी राहिलेलं नाही, पूर्णपणे कोरडे आहेत. जर आवळे तुम्हाला आणखीनही ओले वाटत असतील तर कपड्याने पुसून घ्या. आवळे जर ओलसर राहिले तर मोरावळा लवकर खराब होऊ शकतो. कढईमध्ये आपल्याला 800 ग्रॅम गूळ घालायचा आहे.
इथे 1 किलो आवळ्यासाठी मी 800 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. यामध्ये आपण साखरसुद्धा घालणार आहोत, कारण नुसता गुळाचा जर पाक केला तर हा पाक थंड झाल्यानंतर खूप घट्ट होतो. त्यामुळे यामध्ये आपण 1/3 कप साखर घालणार आहोत. तुम्हाला जर साखर घालायची नसेल तर तुम्ही फक्त गूळ वापरा, साखर नाही घातली तरीही चालेल. आता एकदम लो फ्लेमवरती आपल्याला साखर आणि गूळ वितळवून घ्यायचा आहे. याचा अजिबात आपल्याला पाक तयार करायचा नाही. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे साखर आणि गूळ वितळेल. गॅसची फ्लेम जर तुम्ही हाय ठेवली तर गूळ करपू शकतो, त्यामुळे इथे एकदम लो फ्लेमवरती मी गूळ वितळवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आवळे घालायचे आहेत. गूळ आणि आवळे एकत्र घातले तर लवकर गूळ वितळला जात नाही आणि मिक्स करायला खूप जड जातं, त्यामुळे आधी आपण गूळ वितळवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवळे घालायचे आहेत. आता आवळे घातल्यानंतर हळूवार आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचे आहेत आवळे या गुळामध्ये, गुळाच्या मिश्रणामध्ये. आता हे गुळाचं मिश्रण खूप घट्ट आहे, पण जसं जसं आवळा यामध्ये शिजत जाईल तसं आवळ्याचं सुद्धा यामध्ये पाणी रिलीज होईल आणि हे मिश्रण खूप पातळ होणार आहे. सुरुवातीला हे मिश्रण घट्टच राहतं. आवळे आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आधी हे मिक्स करून घ्यायचं आहे गुळाचं मिश्रण या आवळ्यांसोबत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा, नाहीतर गूळ करपायला सुरुवात होईल त्यामुळे आणि मोरावळ्याला करपट वास लागेल. इथे मी गूळ व्यवस्थित या आवळ्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि यावरती अर्धवट झाकण ठेवायचं आहे. झाकण पूर्ण झाकायचं नाही, कारण गुळाचं जे मिश्रण आहे ते उतू जातं, त्यामुळे हे झाकण अर्धवटच झाकायचं आहे. आता अर्धवट झाकण ठेवून आवळा आपण शिजवून घेऊया. एकूण आवळा आपल्याला अर्धा तास शिजवून घ्यायचा आहे. आता इथे 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून आवळा परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल गुळाचं मिश्रण खूप पातळ झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि यामधला आवळा आपल्याला अर्धा तास शिजवून घ्यायचा आहे. पण परत झाकण ठेवून आपण आता हा आवळा शिजवून घेऊया. असंच मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून आवळा मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर गुळाचं मिश्रण करपायला सुरुवात होईल. त्यामुळे हे मिश्रण करपू नये यासाठी सुद्धा आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आता परत एकदा 10 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आणखीन पातळच आहे, तुम्ही बघू शकाल. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. आवळा शिजत आलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण न ठेवताच आवळा शिजवून घ्यायचा आहे आणि पाक घट्ट करायला ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. इथे तुम्ही बघू शकाल एकूण सुरुवातीपासून आत्तापर्यंत 30 मिनिटं झालेली आहेत. पाकसुद्धा घट्ट झालेला आहे आणि आवळा पण शिजलेला आहे.
पूर्णपणे गुळाचं मिश्रण आतपर्यंत या आवळ्यामध्ये मुरलेलं आहे. या स्टेजला जर तुम्हाला असं वाटत असेल की पाक घट्ट झालेला नाही तर आणखी 5 ते 7 मिनटं पाक घट्ट करून घ्या मीडियम फ्लेमवरती. इथे पाक घट्ट झालेला आहे. थंड झाल्यानंतर आणखीन पाक घट्ट होतो, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि मोरावळा एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. इथे मोरावळा थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकाल आत्ताच मोरावळा खूप रसरशीत झालेला आहे. पण हा मोरावळा आपल्याला रात्रभर मुरण्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजे मोरावळा आणखीन जास्त रसरशीत होईल. मोरावळा संध्याकाळच्या वेळी बनवायचा आहे, म्हणजे मोरावळा रात्रभर मुरतो आणि तो सकाळी आपल्याला खाता येतो. इथे रात्रभर मी मोरावळा मुरण्यासाठी ठेवलेला होता. मोरावळा छान मुरलेला आहे. तुम्ही बघू शकाल अगदी रसरशीत असा मोरावळा तयार झालेला आहे. पाकसुद्धा घट्ट झालेला आहे. अगदी परफेक्ट असा मोरावळा तयार झालेला आहे, तेही अगदी 2 ते 3 साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हाला मी मोरावळा तोडूनसुद्धा दाखवते. अगदी आतपर्यंत रस उतरलेला आहे. मस्त रसरशीत मोरावळा तयार झालेला आहे. या पद्धतीने एकदा मोरावळा नक्की बनवून बघा. अगदी मस्त असा मोरावळा तयार होतो आणि 1.5 ते 2 वर्ष मोरावळा टिकतो. फक्त या मोरावळ्याला हवा लागू द्यायची नाही. हवाबंद डब्यामध्ये आपल्याला मोरावळा वर्षभर स्टोअर करून ठेवायचा आहे. मस्त असा मोरावळा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.